नमस्कार. तर चला आपण आषाढ स्पेशल कापणी रेसिपी पाहूयात. तर आता आषाढ संपत आला तर म्हटलं चला एकदाशी कापण्या बनवूया, म्हणून मी इथे एक वाटी भरून गूळ घेतलेला आहे एका भांड्यामध्ये. त्यानंतर त्यात एक वाटी मी पाणी घातलेलं आहे आणि गॅसवरती हे गूळ वितळून घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं ढवळत राहायचा, पटकन वितळला जातो. त्यानंतर आता आपण हे सगळं व्यवस्थित गाळून घ्यायचं गूळ वितळला की एका भांड्यामध्ये आणि थंड होऊन द्यायचं. त्यानंतर मी इथं दुसऱ्या मोठ्या ताटामध्ये 2 वाटे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 ते 3 चमचे मी हे घेतलेलं आहे, बेसन घेतलेलं आहे. तर वाटी भरताना ना असं दाबून भरलेले आहे, हलक्या हाताने भरू नका, नाहीतर 2.5 किंवा 3 वाटी घेतली तरी चालते. तर एक वाटी गुळासाठी मी 2 वाट्या असं दाबून पीठ घेतलेलं आहे भरपूर असं. तर असं आपण हलक्या हाताने नाही घेतलेलं, तर त्याच्यामुळं तुम्ही त्याऐवजी 3 वाटी घेतलं ना तरी एकदम परफेक्ट होतं. फक्त थोडंसं बाजूला काढून ठेवायचं आणि आपलं जे गुळाचं पाणी आहे जेवढं जाईल तेवढं त्याच्यामध्ये पीठ घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर त्यानंतर मी इथे थोडंसं मीठ घातलं आहे. त्यानंतर थोडंसं मी इथं बडीशोप पावडर होती ती घातलेली आहे. बडीशोप, विलायची आणि सुंठ पावडर मिक्स करून ठेवली होती मी, ती घातलेली आहे. त्यानंतर मी अर्धी वाटीपेक्षा कमी म्हणजे 3 ते 4 चमचे तूप घातलेलं आहे गरम करून थोडंसं वितळून. तर ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि जे आपलं गुळाचं पाणी होतं ते पाणी थंड झालेलं आहे. त्यानंतर आता आपण हे पिठामध्ये घालून थोडं थोडं पीठ मळून घ्यायचं आहे असं आणि घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर जेवढं आहे तेवढं पाणी आपल्याला वापरायचं, पीठ लागलं तर थोडंसं घ्यायचं आहे अजून आणि व्यवस्थित छान असं मळून घेतलेलं आहे. पाहू शकता घट्टसर असं, जास्त घट्ट नाही मळायचं, नाही तर मग लाटता येणार नाही. तर जेवढं आपण पुरीसाठी मळतो ना तसंच घट्ट मळायचे आणि तेलाचा हात लावून थोडंसं झाकून 10 ते 15 मिनटं ठेवायचं. त्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपण आता ह्याच्या कापण्या करूयात. तर खूप छान टेस्टी अशा कापण्या खुसखुशीत होत्यात मस्त अशा. तर पाहू शकता व्यवस्थित एक जीव मळून घेतलेला आहे. त्याच्यावरती कापड घालून मी 10 ते 15 मिनटं भिजू दिलेलं आहे. त्यानंतर पाहू शकता तेलाचा हात घेऊन असं हे पीठ व्यवस्थित परत हे करून घेतलं, मिक्स करून घेतलेलं आहे. आणि थोडासा गोळा घ्यायचा, चपाती करतो तेवढा, आणि त्यानंतर आता आपण लाटून घ्यायचा आहे. तर जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही, अशा प्रकारे ही कापणी करायची आणि चपाती लाटून घ्यायची. तर पाहू शकता मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्येच लाटलेलं आहे, पिठामध्ये नाही लाटलं अजिबात. घट्ट पीठ असल्यामुळं आपल्याला अजिबात चिकटत नाही आहे, व्यवस्थित लाटता येतं. थोडंसं तेल लावायचं आणि लाटून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं. आता घट्ट पीठ असल्यामुळं थोडंसं कडेने अशा प्रकारे हे होतं, तर कट करून घ्यायचं आणि छान अशा कापण्या कट करून घ्यायच्या, त्रिकोणी तुम्हाला कशा चौकोनी पाहिजे असतील तशा. आणि त्याच्यावरती माझ्याकडे खसखस होती, ती थोडीशी खसखस टाकलेली आहे, नसेल तर काही हरकत नाही आहे. तर पाहू शकता इथे खसखस टाकल्यानंतर थोडीशी मी एकदा लाटून घेतलेलं आहे परत एकदा. आणि आता आपण कट करून घेऊया. तर अशा प्रकारे मी कापण्या कट करून घेतलेल्या आहेत. मस्त अशा आपल्या खुसखुशीत कापण्या तयार होतात. आणि थंड झाले की डबा भरून ठेवायचा. मस्त डब्यामध्ये तुम्ही 15 दिवस खाऊ शकता, मुलांना खूप आवडतात. तर आषाढी स्पेशल आपली ही कापणी रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगायला विसरू नका. आणि तुम्हीही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा प्लीज. तुमच्या सपोर्टमुळे आज इथपर्यंत आली, तसे इथून पुढेही मला असाच सपोर्ट राहू द्या. आणि पाहू शकता तुम्ही गॅसवरती मी कढई ठेवली होती, तेल गरम करायला ठेवलं होतं. जेव्हा लाटायला घेतले तेव्हा तेलही चांगलं गरम झाले, त्याच्यामध्ये आता ह्या कापण्या टाकलेल्या आहेत. आणि पाहू शकता मस्त गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे त्याला. तोपर्यंत तळून घ्यायच्या. गॅस फ्लेम थोडीशी लो टू मिडियम, म्हणजे हाय टू मिडियम ठेवायची, लो टू मिडियम नाही ठेवायची, कमीही नाही जास्त नाही. आणि मस्त अशा कापण्या दोन्ही साईडने आपण छान अशा तळून घेतलेल्या आहेत. पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे. थंड झाल्यानंतर खूप छान खुसखुशीत अशा हे कापण्या लागतात आणि टेस्टलाही तेवढ्याच मस्त अशा लागतात. तर नक्की करून पहा आणि जर रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशीच नवीन रेसिपी घेऊन, तर नक्की करून पहा तुम्ही. अशाच प्रकारे मी दुसऱ्याही कापण्या राहिलेल्या सगळ्या तळून घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही मस्त अशा कापण्या रेसिपी.